शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विषयच भारी. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे लोडिंग चाललं आहे त्र्यंबकेश्वरसाठी नाशिक केशर आंबा 7 बाय 8 बॅग साईज आणि शासकीय किंमत 80 रुपये. ही जी रोपं आहेत आपली, ही रोपं आपण सदन पद्धतीला म्हणजे 12 बाय 4, 12 बाय 6, 9 बाय 6, 10 बाय 6, 8 बाय 5 आणि 7 बाय 3 फुटावरती जी लागवड करतो, एकरामध्ये 650, जी 12 बाय 6, 12 बाय 8वरती लावली तर 460 आणि 9 बाय 6वरती लावली तर 1000 रोपं, 7 बाय 3 फुटावरती लावली तर 2200 रोपं लागणार. असं हे आंब्याचं हायडेन्सिटी प्लांटेशन, जिची उंची 2 फूट आहे, 1.5 ते 2 फूट उंचीचं रोप आपल्याला पोच 90 रुपयाला बसते. 80 रुपये हा आमचा जागेवरला दर आहे. 90 रुपयाने आपल्याला पोच होते. सदन पद्धतीनं आंबा लागवड 12 बाय 6वरती जर लागवड केली तर शेतकरी बंधूंना अगदी पुढच्या वर्षात ह्या झाडाला उत्पादन 2-5 आंबे धरता येतील आणि तिथून पुढे आपल्याला उत्पादन चांगलं मिळेल. आता ही जी रोपं आहेत ही नाशिकसाठी लोडिंग चाललेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. कोकणातील प्युअर केशर आंबा. आपली वैशिष्ट्य म्हणजे नर्सरी महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी, 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपल्याला अनुदानला भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना या योजनेसाठी बिल मिळतं. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत ही रोपं आपल्याला 90 रुपयानं पोच होतात, घरपोच. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे आपण शासकीय योजनेमध्ये अनुदान पण घेऊ शकतो. साधारण रोपाची उंची 2 फुटापर्यंत आपल्याला आणि प्लस म्हणजे रोपांना काटे लावलेले असतात. ह्या काट्यामुळे शेतकरी बंधूंना परत दुसऱ्या बांबू लावायची गरज नाही. तर ही जी रोपं आहेत ही रोपं बुकिंगनंतर आपल्याला घरपोच मिळतील. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे नाशिकसाठी लोडिंग करालो आहे तर ही जी रोपं आहेत ही रोपं आपण कमी अंतरावरती ज्यावेळी एकरामध्ये 12 बाय 6वरती 650 रोपं लावतो आहे, पण पुढील वर्षामध्ये आपल्याला उत्पादन घेता येतं. अल्ट्रा हायडेन्सिटीवरती पण लागवड करू शकतो. तर रोपं बुकिंगनंतर घरपोच, लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. त्याचबरोबर ही जी रोपं आहेत जवळ लावल्यामुळे स्पर्धा तयार होते आणि आपल्याला उत्पादन चांगलं मिळतं. अशा प्रकारचं हे जे रोप आपण केशर ओरिजिनल आंबा कोकणातील रोप बघू शकतोय. अशा प्रकारचे लोडिंग. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे. आता हे नाशिकसाठी लोडिंग जे चाललेलं आहे, कामगारांचा आमच्या विश्रांतीचा वेळ चाललेला आहे, कारण दुपारचे 12 वाजलेले आहेत. थोडी विश्रांती घेऊन परत रोपं लोडिंगचं नियोजन चाललेलं आहे.
तर शेतकरी बंधूंना बुकिंगनंतर ही रोपं घरपोच मिळतील. त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अशा प्रकारचं हे लोडिंग चाललेलं आहे केशर आंब्याचं. एका शेतकऱ्यांनी हे आपली 3500 रोपं घेतलेली आहेत. 90 रुपयाने आपल्याला पोच बसतं, घरपोच रोप. साधारण बॅग आहे ती 1.5 किलोची बॅग येते. अशा प्रकारची रोपं, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर लागवडीपासून सर्व मार्गदर्शन असल्यामुळे महाराष्ट्रात आपल्याकडे बागा डेव्हलप झालेल्या आहेत. आता ही जी रोपं आहेत, ही रोपं एका शेतकरी बंधूंनी 3500 रोपं घेतलेली आहेत. आज दिनांक 6/6/2024चं लोडिंग आहे. केशर आंबा नर्सरी, खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. असे व्हिडिओ रोजच्या रोज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
पैसे देते नाही 10 रुपये 20 रुपये.
घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याचबरोबर खात्रीची रोपं, ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आपल्याकडे मदर प्लांट पण सर्व प्लांटचे असल्यामुळे आपल्याला अनुदानाला बिल मिळतं.
ते 100 रुपये नाही पाहिजे ना.
35 एकरात नर्सरीतील महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी. योग्य सल्ला व मार्गदर्शन. 90 रुपये पोच केशर आंबा बघू शकतोय आपण, एकदम फ्रेश रोपं आहेत. आता आपली महाराष्ट्रात अशी सर्व ठिकाणी रोपं जातात. आता हे नाशिकचे शेतकरी आहेत, हे स्वतः येऊन गेलेले आहेत. त्यांनी बुकिंग केल्यानंतर ही रोपं त्यांना आपण घरपोच पाठवत आहे. असं सर्व नियोजन व सल्ला मार्गदर्शन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. ओरिजनल केशर आंबा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.